साहेब, प्रचारची सांगता होते, अगदी काही मिनिटातच प्रचार संपणार आहे. कसं एकंदर ठाणे महानगरपालिकेचा प्रचार राहिला? माहिती म्हणून सुरुवातीला जेव्हा युती होत नव्हती, यावेळी युती होण्यासाठी देखील प्रयत्न आपले होते, युती झाली आणि आता सगळं चित्र कसं आहे? हॅलो,
या इकडे ठाण्यामध्ये महायुती झाली आणि त्याच तिकडे खरं तर विजयाची एक नांदी पडली.
घेतला.
विजयाची सुरुवात खरं तर त्या महायुतीच्या चर्चेमधनं ज्यावेळेस शेवटी महायुती झाली, महायुती घोषित झाली, त्यावेळेसच खरं तर विजय हा निश्चित झाला. आणि 1 नंबर प्रभागापासून ते 33 नंबर प्रभागापर्यंत ज्यावेळेस मी फिरतोय त्यावेळेस सगळ्याच ठिकाणी महायुतीचा जोर हा दिसून येतोय. आणि निश्चितपणे यावेळेस ठाणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये 100 पेक्षा जास्त हे महायुतीचे नगरसेवक निवडून येणार आहेत, हे खरं तर लोकांनी निश्चय केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जात असताना लोकांचा भेटलेला रिस्पॉन्स, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचा साथ देण्याची जी एक आश्वासन आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे आमचे सर्वच नगरसेवक 100 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून येतील.
मोठा भाऊ छोटा भाऊ या ठिकाणी जाणवलं नाही, कारण का 40 जागा घेतल्या तुम्ही. सुरुवातीला समाधान आहे आहे नाही या सगळ्या चालू होत्या, पण प्रचार एकंदर शांततेत पार पडला, कुठेही कुठे गडबड नव्हती.
मी प्रचार करताना दोन्हीही पक्षाचे, महायुतीचे सर्वच घटक पक्षाच्या प्रमुख लोकांना घेऊन प्रचार केलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार हातात हात धरून एक दुसऱ्याचा साथ देत प्रत्येक ठिकाणी चालत आहेत. आणि या महायुतीची ताकदच आहे की ज्याच्यामुळे मोठ्या लीडनी आमचे सगळेच उमेदवार हे निवडून येणार आहेत आणि मोठ्या फरकाने हा विजय आम्ही ठाणे महानगरपालिकेमध्ये निश्चित करणार आहोत.
मुस्लिम बहुल भागामध्ये देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केलेला आहे. भाजपला तिथे देखील विश्वास आहे की काही जागा, कारण बऱ्याच ठिकाणी मुस्लिम उमेदवार देखील आहेत.
यावेळेस भारतीय जनता पार्टीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम उमेदवार जवळपास 3 मुस्लिम उमेदवार उतरवलेले आहेत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मुस्लिम लोकसंख्या असलेल्या मतदारसंघामध्येही भारतीय जनता पार्टी या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खातं उघडणारच.
ज्या पद्धतीनं जागा वाटप होईल, रात्री उशीरपर्यंत बैठका सुरू होत्या, आपण म्हणताय की साधारणपणे 100 जास्त निवडून येतील, तर काय वाटतं की 100 येतील का त्या पुढे जातील?
मी 100 पेक्षा जास्त, कारण 131 वॉर्ड या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहेत. 33 प्रभागांमध्ये हा पूर्ण खरं तर महानगरपालिकेच्या याच्यामध्ये 33 प्रभाग आहेत. याच्यामध्ये 131 मधले 100 पेक्षा जास्त वॉर्ड हे महायुती निवडून आणणार आहे.
ठीक आहे, चला 2 मिनिट थांबा.